मित्रांनो नमस्कार, मी अजय सुदामे, तुमचं परत एकदा Indic Vichaarमध्ये स्वागत. हा एक छोटासा व्हिडिओ करतो आहे मित्रांनो, मागच्या 2-3 दिवसात झालेल्या दोन घटनांवरती आणि अर्थात त्यांचा संबंध काय आहे. या दोन घटना अशा की काल पंतप्रधान नरेंद्र मोदी हे चीफ जस्टिस धनंजय चंद्रचूड यांच्या घरी गेले आणि त्यांनी तिथे जाऊन गणपती बाप्पाची आपण जी मराठी लोक म्हणतो तीच आरती त्यांनी पूर्ण म्हणून दाखवली. म्हणजे एखाद्या माणसामध्ये किती गुण असावे याची काही लिमिट नाही. गणपती बाप्पांनी त्यांना प्रचंड बुद्धी दिलेली आहे, त्यात काही शंकाच नाही. आता दुसरी घटना अशी, दुसरी खरं म्हणजे एक घटना नाही आहे, 2-3 घटना आहेत. त्या अशा की राहुल गांधी अमेरिकेमध्ये मागच्या 3-4 दिवसापासून त्यांचा दौरा चाललेला आहे आणि या दरम्यान ते सतत जे भारतविरोधी ताकदी आहेत त्यांना मित्रांनो ते समर्थन देतात आहे, त्यांच्या भेटीगाठी करतात आहे आणि भारताविरुद्ध एक नॅरेटिव्ह तयार करण्याचा प्रयत्न करत आहेत. आता त्यांनी 3 दिवसापूर्वी केलेलं सगळ्यात पहिलं स्टेटमेंट हे फारच घातक आहे आपल्या देशाकरता, ते हे की आता भारतामध्ये शीख लोकांना आपला धर्म फॉलो करण्याचे, आपला रिलिजन प्रॅक्टिस करण्याचे फ्रीडम राहिलेले नाही. शीख लोक आपलं कडं आता घालू शकतील की नाही अशी शंका आहे, गुरुद्वारे जाऊ शकतील की नाही अशी शंका आहे, ते पगडी घालू शकतील की नाही ही सुद्धा शंका आहे. आता खरं म्हणजे कमाल ही की 1984मध्ये काँग्रेस पार्टीनीच शीख लोकांची अतिशय निर्दयतेने 3000 सिखांची मित्रांनो हत्या केली होती आणि त्यानंतर राजीव गांधींनी जब एक पेड़ गिरता है तो धरती हिलती है असं म्हणून त्याचं जस्टिफिकेशनसुद्धा केलं होतं. असं असताना सुद्धा राहुल गांधी हे म्हणतात आहे की आज भाजपच्या राज्यामध्ये शीख लोकांना त्यांचा रिलिजन प्रॅक्टिस करण्याचं फ्रीडम राहिलेलं नाही. आता याच्यावर मला पडलेला नेहमी प्रश्न असा हा असतो की असं असताना सुद्धा म्हणजे काँग्रेसनी 3000च्या वरती शीख दिल्लीमध्ये 1984मध्ये मारले असताना आणि ही गोष्ट सर्वश्रुत असताना शीख लोक काँग्रेसला मतदान का करतात, याच्यावरती मी एक वेगळा व्हिडिओ नक्की 1-2 दिवसात मित्रांनो नक्की करेन. दुसरी घटना आहे की मी सांगत होतो की अमेरिकेमध्ये राहुल गांधी काय काय करत आहेत, तर पहिली घटना आहे की त्यांनी हे वक्तव्य केलं सिखांना घेऊन. दुसरं हे की एक जो शीख टेररिस्ट आहे, जो की खरं म्हणजे शीख लोकांवरती धब्बा आहे, ज्याचं नाव गुरवंत सिंग पन्नू, जो ओपनली खलिस्तानला सपोर्ट करतो, खलिस्तानला समर्थन देतो आणि म्हणतो की भारतातनं खलिस्तान वेगळा करा, या गुरवंत सिंग पन्नूनी राहुल गांधींना समर्थन दिलेलं आहे आणि त्यांनी राहुल गांधींची तोंड फाटस्तोर तारीफ केलेली आहे. तिसरी घटना ही की राहुल गांधी काल इल्हान ओमर नावाच्या एका स्त्री मुसलमान डेमोक्रॅट सिनेटरला भेटले. ही आज इल्हान उमर ज्या आहेत यांनी ओपनली पाकिस्तानला सपोर्ट केला आहे, त्या इस्लामिस्ट आहेत आणि त्यांनी हे म्हटलेलं आहे, त्या 2022मध्ये POKमध्ये गेल्या होत्या आणि त्यांनी तिथे जाऊन हे म्हटलं होतं की POK जो की खरं म्हणजे भारताचा भाग आहे, तिथे जाऊन इल्हान उमर यांनी म्हटलं होतं की POK हा पाकिस्तानचा भाग आहे.
आता या दोन घटनांचा संबंध काय? म्हणजे राहुल गांधी अमेरिकेत जाणे आणि त्यांनी भारताविरुद्ध नॅरेटिव्ह तयार करणे आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी चीफ जस्टिस धनंजय चंद्रचूड यांच्या घरी जाऊन गणपतीची आरती म्हणणे. तर मित्रांनो, असं बघा की राहुल गांधी या अशाच प्रकारच्या ॲक्टिव्हिटी करत राहणार आणि देशद्रोही तत्वांना देशामध्ये आणि देशविरोधी तत्वांना युरोप आणि अमेरिकेत जाऊन ते आता सतत सपोर्ट देत राहणार आणि आपल्या विरुद्ध नॅरेटिव्ह तयार करणार, हे आता नक्की आहे. कारण त्यांना याच सगळं करण्याने 2024मध्ये त्यांना थोडंफार यश मिळालेलं आहे. त्यामुळे ते हे परत परत आता हेच करत राहणार, यात काही शंका नाही. त्यामुळे त्यांना जर का थांबवायचं असेल तर काहीतरी वेगळं, काहीतरी अजून करण्याची गरज आहे, हे पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या लक्षात आलेलं आहे. आणि त्यांच्याकडे एक फार मोठं हत्यार आहे. ते हत्यार हे की सुब्रमण्यम स्वामी यांनी राहुल गांधींविरुद्ध ते भारताचे नागरिकच नाहीत आणि त्यामुळे ते संसद होऊ शकत नाही, ते संसदेत जाऊ शकत नाहीत, मेंबर ऑफ पार्लमेंट होऊ शकत नाहीत, अशी एक केस त्यांनी टाकून ठेवलेली आहे. आणि तुम्हाला हे सुद्धा माहीत नसेल तर माहिती करून घ्या की राहुल गांधी हे ब्रिटिश नागरिक आहेत. त्याच्यामुळे ते खरं म्हणजे सुब्रमण्यम स्वामींची ही केस करेक्ट आहे. जर का ही केस भाजपने पुश केली तर राहुल गांधी निष्कासित होऊ शकतात. तर मला वाटतं त्याची चर्चा करण्याकरता त्या दृष्टीने पंतप्रधान नरेंद्र मोदी जस्टिस चंद्रचूड यांच्या घरी गेले होते आणि त्यांनी गणपती बाप्पाला त्याच दृष्टीने आरतीसुद्धा केली असेल. मला वाटतं गणपती बाप्पा आपल्याला लवकरच ही चांगली न्यूज देईल आणि राहुल गांधी लवकरच संसदेतून निष्कासित होतील. आता इथेच थांबतो. जय हिंद, जय श्रीराम.